नमस्कार, आपण अ, इथे आता कसाऱ्याला आलेलो आहे, B H Agarwal शाळा. तर अ, आपण इथे आलेलो आहेत आणि इथे अ, भरलेला आहे आता सायन्स एक्झिबिशन. तर अ, आपण अ, इथे विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी भेटू आणि त्यांच्याशी बोलू, थोडं संवाद साधूया की काय त्यांनी बनवलंय आणि त्यांना काय त्यांची संकल्पना आहे याच्या मागे. नमस्कार, पहिले नाव सांगा.
समर्थ राजू देवरे आणि माझा पार्टनर ऋषभ.
ऋषभ भगवान जगताप.
ओके.
आम्ही सर्वांनी आम्ही दोघांनी मिळून अ, चंद्रग्रहण तयार केले. चंद्रग्रहण कशा प्रकारे होतं ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे ह्या प्रोजेक्टच्या द्वारे. तसंच आपण बघू शकता, या साईडला सन दाखवलेला आहे, जो बल्ब सारखा आम्ही त्या- हे वापरलेला आहे. त्याच्यातून उब येते आणि हा जो मून आहे, याची रिफ्लेक्शन जी असते, जी सावली जी असते ना, ती पृथ्वीवर पडते.
अच्छा, त्याच्यावरती पण. ओके.
अशा प्रकारे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर पृथ्वी रोटेशन करते तेव्हा चंद्रासोबत करते, ते फिरत नाही त्यामुळे ऑफकोर्स.
आता आपण पुढे आलेलो आहेत. अ, इयत्ता सहावीची ही विद्यार्थिनी आहे. हिने काय केलंय आपण अ, बघू शकतो आता. अ, याच्याबद्दल तुला काय माहिती आहे ते सांग. तुझं नाव सांग जरा.
मी माझे नाव आदिती आहे. मी आता सहावी शिकते. मी एक कूलर बनवला आहे. जेव्हा आपल्यांना उन्हाळा येतो तेव्हा आपल्यांना गरम होतो, मग तेव्हा आपण थंडी हवा आपल्याला वाटतं की थंड गारगार वाटावं आपल्यांना, म्हणून आपण कूलर यूज करतो. तर हा कूलर मी बनवलेला आहे, चालवून दाखवते.
सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
माझे नाव गायत्री दत्तात्रय मुसले.
अच्छा, आणि काय तुम्ही बनवलंय त्याच्याबद्दल थोडं सांगा.
पवनचक्की मी बनवले आहे पवनचक्की.
अ, त्याच्याबद्दल काय तुम्हाला माहिती आहे?
अं, पवनचक्की हवे म्हणजे हे ना हवेपासून तयार होते पवन.
अच्छा.
अं, मी यासाठी ना अं, वापर केला आहे D C motor,
okay.
card paper, button इत्यादी. चला दाखवू.
हा, सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
कृष्ण अनिल पसीने.
हा, काय बनवलंय तुम्ही?
ते फॅक्टरीतून ते घाण पाणी वगैरे निघतं ना, ते मग ते त्याचा एक हा फिल्टर आहे. ते आम्ही घाण पाणी टाकल, ते स्वच्छ होऊन निघल.
अच्छा, त्याचं फिल्ट्रेशन करताय तुम्ही.
हा.
मग ते कसं काय तुम्ही अ, त्याचा उपयोग कसा करा, कुठे कुठे उपयोग करा?
अ, ते घाण पाणीला चांगलं पाणी करायला, हे बाकीचं ते बाकी ते सगळं प्रयोगामध्ये. मग ते मग ते घाण मातीचा पण याचा पण पाणी तर निघतं ना, सिमेंटचा याचा.
हा, मग त्याचं प्युरिफिकेशनचं तुम्ही काम करा.
हा.
मी बनवलं आहे की जेव्हा पाऊस येतो मग आपल्याला कळत नाही की पाऊस आला आहे, मग तेव्हा आपोआप कपडे आपल्यांना कपडे पण ओले होतात. मग म्हणून मी बनवलं आहे की बॅटरीला जेव्हा आपण लावू तेव्हा ते कपडे पाऊस जेव्हा येईल तेव्हा ते कपडे आपोआप येतील आत.
सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
माझे नाव पंकज गौडजी काशीद आहे. मी मी ना व्हॅ व्हॅक्यूम क्लीनर बनवला आहे.
ओके.
तर त्याचा मिनी व्हॅक्यूम क्लीनर बनवला आहे. तर त्याचा उपयोग आहे ना, म्हणजे आपले जसे की खिडक्यामध्ये छोटे छोटे गांजर जात असेल तर त्याच्यामध्ये हे थोडं टाकून त्याच्यामध्ये ते ओसून घेतो.
म्हणजे डस्ट पार्टिकल जेवढे असतील त्याच्यातून आपण काढू शकतो. ही संकल्पना कशी आली तुम्हाला?
ही संकल्प आम्ही युट्यूबवर बघितली.
प्रथम नाव सांगा तुमचं.
माझं नाव तनय गौतम जगताप आहे. मी आता आठवीत शिकते.
ओके. तुम्ही काय बनवले आता हे?
ज्वालामुखी.
काय न- म्हणजे त्याचं तुम्हाला काय, त्याच्याबद्दल माहिती काय?
ज्वालामुखीमधून जो लावा निघतो ना, त्याचे दगड तयार होतात.
ओके.
आणि ते
विस्फोटक वगैरे काही असं?
हा.
ओके.
पाणी पाणी दे ना.
सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
माझे नाव प्राची राजू ठाकूर. मी आता दहावीत आहे. मी बनवलेले अर्थ रोटेशन वर्किंग मॉडेल. अजून आहे ना, हे बल्ब चालव, ही पृथ्वी येईल, अजून हे बल्ब ऑन होईल.
अच्छा, हे बल्ब काय नक्की?
हे बल्ब सूर्यांचे.
अच्छा, हे सूर्य. ओके. म्हणजे ही प्रतिकृती तुम्ही दाखवली याच्यामध्ये.
हम्म.
सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
माझे नाव जिग्नेश चित्रसेन बल्लाळ.
अच्छा, काय बनवलं तुम्ही?
होलोग्राम.
काय त्याच्याबद्दल काय सांगू शकता?
याच्यामध्ये मी सायन्सचा रिफ्लेक्शन ऑफ लाईट याच्याबद्दल अ, दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अच्छा, मग त्याच्यामध्ये काय अ, माहिती काय आहे त्याच्यामध्ये? तुम्हाला काय शिकण्यासारखं काय भेटलं त्याच्यामधनं?
त्या त्याच्यामध्ये लाईटीचं जे रिफ्लेक्शन राहतं ते कसं काचावर पडून दुसरीकडे दिसते तसं.
सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
माझं नाव सिद्धी प्रमोद धांडे आहे. माझा प्रो माझ्या प्रोजेक्टचं नाव ज्वालामुखी आहे आणि डोंगराच्या उद्रेकातून काही पदार्थ बाहेर निघतात, त्याला आपण ज्वालामुखी म्हणतो. धन्यवाद, thank you.
सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
तुषार बाळू मुठाळ. मी इयत्ता आठवीमध्ये राहतो.
ओके, काय बनवलं तुम्ही?
पवन ऊर्जा.
काय त्याच्याबद्दल माहिती आहे तुम्हाला?
तर याच्या निमित्ताने आपल्याला लाईट मिळते, कारण की हवा आपल्याला पवनचक्की हे करायला हा आणि मग त्यांनी लाईट तयार होते. धन्यवाद.
ओके. सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
माझे नाव कुशल प्रकाश पंडित, पाच इयत्ता पाचवी क.
अच्छा, काय केलंय तुम्ही?
या सेंद्रिय शेती बनवली. इथं शेती आहे, इथं जनरेटर आहे, इथं बायोगॅस आहे, इथं गॅस आहे, इथं शेणखत आहे, गांडूळ खत आहे, कंपोस्ट खत आहे.
अच्छा, मग त्याचं निर्माण कसं होतं, काय तुम्हाला माहिती आहे त्याच्याबद्दल?
म्हणजे गॅस, बायोगॅस म्हणजे याच्याने हे सिलेंडर याच्याने याला कनेक्ट वायर लावली, त्याच्याने मग गॅस पेटते. आणि जनरेटर म्हणजे लाईट लाईट गेल्यावर लाईट जात नाही, त्याच्यामुळे ती लाईट चालू राहते. शेणखत म्हणजे शेण याच्यामध्ये सेंद्रिय शेतीमध्ये टाकले होते, फसल चांगली होते. आणि गांडूळ खत आणि कंपोस्ट, गांडूळ खत म्हणजे मळमूत्र, गांडूळ खत, लेंडी खत याच्याने शेतीचं चांगलं करण होते. आणि कंपोस्ट खत म्हणजे झाडाच्या पाळ्या पाचोळ्या पा, पाळ्या पाला पाचोळ्या.
आणि इथं झाड लावलेत मी पूर्व दिशेला का नाही लावले? कारण की बायोगॅसला ऊर्जा मिळावी तेव्हा गॅस चालते.
सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
माझे नाव विधी प्रकाश शिंदे.
काय केलंय तुम्ही?
मी ज्वालामुखी.
काय त्याचं म्हणजे तुम्हाला तुम्हाला काय माहिती आहे त्याच्याबद्दल?
जर का अ, तुम्हाला माहीत नसेल भूकंप कसा होतो, ज्वाला कस म्हणजे अ, रस कसा बाहेर येतो ज्वालाचा रस, तर आपण हे करून समजू शकता तुम्ही.
कसं दाखवा डेमो.
दे पाणी.
समीक्षा मनोज शिंदे.
अच्छा, काय केलंय तुम्ही?
अ, जलशुद्धीकरण.
ठीक आहे. काय त्यांच्याबद्दल माहिती काय तुम्हाला?
अ, आपल्याला गढूळ पाणी आलं तर आणि स्वच्छ करू शकतो.
अच्छा, कसं काय प्युरिफिकेशनचं म्हणजे तुम्ही मेथड काय यूज करता?
अ, दगड, अ, रेती, ते सगळं, कोळसा, छोटे दगड, मोठे दगड.
Okay, thank you. सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
विशाल.
काय तुम्ही केलं?
पवनचक्की.
काय त्याच्याबद्दल माहिती आहे, काय सांगू शकाल आम्हाला?
पवनचक्कीपासून लाईट चालू होते.
करून दाखवा.
सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
माझे नाव ओम ज्ञानेश्वर मसने.
तुम्ही कितवीला आहात आता?
मी नववी क.
काय केलंय तुम्ही?
मी वॉटर पोल्युशन कसे होते कसे होते व का होते त्याचे कारणे.
म्हणजे कशामुळे काय तुम्ही त्याच्यामध्ये आउटपुट काय केलंय, काय दाखवलंय तुम्ही?
तर मी दोन कंपन्या दाखवल्या आहेत आणि मध्ये रस्ता आहे आणि कंपन्यांचं जे दूषित पाणी ते इकडे पडते, ते तुम्ही बघू शकता इथं.
सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
प्रफुल्ल वाळू.
काय ही कितवी इयत्ता वगैरे?
नववी.
काय केलं तुम्ही?
अर्थक्वेक अलार्म प्रोजेक्ट बनवला.
अच्छा, मग त्याच्यामध्ये काय सांगू शकाल आम्हाला, काय आहे त्याच्यामध्ये?
ते भूकंपामुळे जास्त जीवित व वित्त हानी होते, त्याच्यामुळे मी हा प्रोजेक्ट बनवला आहे, जेणेकरून जीवित व वित्त हानी टळेल.
जीवित व वित्त हानी होऊ नये.
हा.
ओके, मग ते कसं डेमो दाखवा आम्हाला.
जेव्हा हा भू हा नट स्थिर असतो तेव्हा हा वाजणार नाही. जेव्हा यो भूपृष्ठभाग हलेल तेव्हा हा वाजेल. व.
सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
रोहन राजेश फाकटकर.
काय केलंय तुम्ही?
चंद्रयान थ्रीचा मॉडेल बनवलंय.
त्याच्याबद्दल सांगा काय आहे?
ते चंद्रयान थ्री आहे ना, ते वर्किंग मॉडेल आहे, ते उडतं पण त्याच्यात एवढं आहे असं. दाखव.
अच्छा, त्याची साफ कोणी केली?
विक्रम साराभाई. कर खाली कर खाली कर खाली कर खाली कर.
सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
माझे नाव लहू नामदेव दारणे.
काय केलंय तुम्ही, काय सांगाल तुम्ही त्याच्याबद्दल?
आम्ही सोलर पॉवर सिटी हा प्रोजेक्ट बनवलेला आहे.
काय तुम्हाला काय त्याच्याबद्दल माहिती आहे ते सांगू शकता आम्हाला?
हो.
सांगा.
आम्ही या सोलर पॉवर सिटीमध्ये एक हा सोलर पॅनल बसवलेला आहे. याच्यामधून आपण सोलर याच्या सूर्याचा प्रकाश पडला का इथून पॉवर जनरेट होते, मग ते आपण इथं इथं साठवू शकतो पॉवर व ते आपण या घरांमध्ये व असे रस्त्याच्या बाजूला कुठे लाईट नसेल तिथे पण आपण वापरू शकतो ती लाईट.
ओके.
रस्त्याच्या बाजूला लावलेले दिवे असतात, त्यांच्यावरती आपण सोलर पॅनल बसवून बिना बिना एवढ्या वायरीचे खांबळे लावता आपण पण ते लाईट चालू करू शकतो.
ओके, कशी लाईट चालू करायला दाखवा जरा.
सर्वप्रथम नाव सांगा तुमचं.
माझं नाव भाग्यश्री रामबगाड. मी इयत्ता दहावीमध्ये शिकते.
काय तुम्ही बनवलंय सांगा जरा त्याच्याबद्दल.
आम्ही हा आम्ल पर्जन्याचा प्र प्रयोग इथे दाखवलेला आहे. सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रोजन ऑक्साईड ही संयुगे एकत्र येऊन हवेत मिसळतात आणि पाणी आणि इतर पदार्थांमध्ये ते मिसळून त्याचे रूपांतर ॲसिडिक रेनमध्ये होते. याचा परिणाम आपल्याला वनस्पती, मृदा, सजीवसृष्टी, जलचर सजीवसृष्टी यांवरती दिसून येतो यांवरती दिसून येतो. कारखान्यांमधून निघणारे इंधन, वाहनांमधून निघणारे इंधन यांवरती म्हणून आपण प्रक्रिया केली पाहिजे. जास्त पोल्युशन केलं नाही पाहिजे.
स्ट्रीट लाईट प्रकल्प होता. तृतीय क्रमांक आहे पायल मोरे आणि दीपिक्षा डोळस. पायल मोरे, दीपिक्षा डोळस, तृतीय क्रमांक विज्ञान प्रदर्शन. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. ओरडायचं नाही, फक्त हाताने काम चाललं पाहिजे. यानंतर द्वितीय क्रमांक मायक्रोस्कोप तनुजा वडगळ आणि दर्शना लायरे, सातवी क मायक्रोस्कोप. त्याच्यावरती मी मगाशी पाहिलं, त्यांनी अतिशय छान असं मॉडेल, मोठं असं मायक्रोस्कोप त्यांनी तयार केला होता आणि त्याच्यातून पेशींचा अभ्यास कशा पद्धतीने केला जातो, अतिशय सुंदर असा प्रकल्प हा. आणि प्रेझेंटेशन सुद्धा अतिशय उत्तम रीतीनं या विद्यार्थिनींनी केलं या आणि त्यांचा द्वितीय क्रमांक या प्रदर्शनामध्ये आलेला आहे. पुन्हा एकदा त्यांच्यासाठी चांगल्या टाळ्या होऊ दे.
आणि प्रथम क्रमांक आहे लेझर सिक्युरिटी. प्रथम क्रमांक आहे लेझर सिक्युरिटी गार्गी कांबळे आणि प्रतीक्षा शिरसाट. गार्गी कांबळे आणि प्रतीक्षा शिरसाट यांनी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक या विज्ञान प्रदर्शनामध्ये मिळवलेलं आहे. अतिशय उत्तम असं प्रेझेंटेशन केलेलं आहे आणि या विज्ञान प्रदर्शन मी त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो आणि फाउंडेशनच्या वतीनं त्यांना देखील ट्रॉफी, प्रशस्तीपत्रक याचा या ठिकाणी वाटप केलं जात आहे.
एक मिनिट, आपल्या या अ, प्रथम क्रमांक आलेल्यामध्ये अजून एक विद्यार्थिनी होती, परंतु नियमामुळे आपण दोनच विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देतोय. तर त्या मुलीचं नाव आहे आयेशा घोडे. तिचं सुद्धा मनापासून कौतुक, जोरदार टाळ्या वाजवून. समोर यावा. आपल्या नियमानुसार फक्त आपण दोनच विद्यार्थ्यांना देऊ शकतो. धन्यवाद.
आणि विशेष करून या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे जर कोणी असतील तर त्यांचे विज्ञानचे शिक्षक गावित सर यांनी अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि आपल्या शाळेच्या वेळेच्या व्यतिरिक्त वेळ देऊन या प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी गावित सर.